वास्तविक मी कापूस या विषयावर बोलत होतो आणि मी सभागृहाचं अवलोकन करत असताना माझ्या असं लक्षात आलं होतं की कापूस या विषयावर कोणीही विचार मांडले नव्हते आणि त्याला कापूस या विषयावर पोटतिडकीने विषय मांडत असताना त्याच्यामध्ये अडथळे आणले गेले, त्याच्यामध्ये काही व्यवस्था खंडित करण्याचा प्रयत्न केला गेला, पण ते ठीक आहे.
नाही तर मग गर्जेंना
पण मी या संदर्भामध्ये आपल्याला पहिली विनंती अशी करणार आहे की ज्या काही घटना काल घडल्यात त्या भाषणाच्या संदर्भामध्ये, त्या भाषणाच्या संदर्भामधले जेवढं काही जे ठिकाणी संभाषण आहे ते सभासद आपल्या रेकॉर्डवरून काढून टाकण्यात यावं, अशा रीतीचं माझी एक आपल्याला विनंती आहे की अशा स्वरूपाचं संभाषण त्या ठिकाणी ठेवणं योग्य होणार नाही असं माझं मत आहे. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रामध्ये विधानसभेचं सत्र सुरू होत असताना
धन्यवाद.
सर्व महाराष्ट्राचं लक्ष या सभागृहाकडे आहे आणि सर्व शेतकऱ्यांचं लक्ष या सभागृहाकडे असताना त्यांचा पहिला प्रश्न आहे की माझ्या कापसाला भाव मिळेल का? या सभागृहामध्ये कोणीतरी मला या कापसाचा प्रश्न विचारेल का? सरकारला या संदर्भामध्ये निर्णय घ्यायला भाग पाडेल का? आज शेतकऱ्यांची परिस्थिती अत्यंत नाजूक झालेली आहे आणि अशा स्थितीत माझी मागणी आहे की 12,000 रुपयापर्यंत प्रति क्विंटलचा भाव शेतकऱ्याला मिळाला पाहिजे, या दृष्टिकोनातून राज्य सरकारनं प्रयत्न केले पाहिजे. जर त्याला या ठिकाणी भाव मिळत नसेल तर त्या ठिकाणी कापसाला अनुदान दिलं पाहिजे. ज्या ठिकाणी 7,500 रुपये आपण CCIच्या माध्यमातून कापूस घेतो, परंतु संपूर्णतः CCI खरेदी त्या ठिकाणी कापूस खरेदी करत नाही आणि मग तो कापूस 5,000 6,000 रुपये प्रति क्विंटलने व्यापाऱ्यांच्या घशामध्ये घालावा लागतो. अशा ठिकाणी प्रत्येक शेतकऱ्याला क्विंटल मागे किंवा हेक्टरी या ठिकाणी कापूस अनुदान देण्याची मागणी मी या माध्यमातून करतो. त्यावेळेस सोयाबीन असेल, आता अलीकडच्या कालखंडामध्ये कांद्याचे भाव उतरले, 300 रुपये प्रति क्विंटलपर्यंत कांद्याचा भाव काल आला खाली, कांद्यालाही भाव नाही आहे.
कोण कोण झाले याच्यामधले?
एक बाजूला कांद्यावर निर्यात बंदी सरकार करतं, निर्यातीवर त्या ठिकाणी केंद्र सरकारने त्या ठिकाणी टॅक्स लावला.
प्रसाद लाड झाले, झाले, हे दोनच झाले आतापर्यंत.
हा निर्यात कर हा जर कमी केला पाहिजे आणि एक्सपोर्टला प्राधान्य दिलं पाहिजे आणि कांदा उत्पादकांना न्याय मिळाला पाहिजे, ही माझी त्या ठिकाणी मागणी राहणार आहे.
ते प्रसाद लाड नाही झाले,
अध्यक्ष महोदय, एक मागणी मी या ठिकाणी करणार आहे सरकारकडे या निमित्तानं की मागच्या कालखंडामध्ये आमच्या जळगाव जिल्ह्यामधील वरणगाव येथे काही प्रवासी हे नेपाळला गेले होते, तीर्थयात्रेला गेले होते आणि त्या ठिकाणी दरीमध्ये कोसळून त्या ठिकाणी 27 लोकांचा अपघाती मृत्यू झाला होता.
दोनच जण झाले ना आतापर्यंत. दानवे पण झाले ना,
अपघाती मृत्यू झाल्यानंतर संपूर्ण परिसरामध्ये शोककळा पसरली. एकाच कुटुंबातले अनेक 5-5 व्यक्ती त्या ठिकाणी गेले. केंद्र सरकारने 2 लाख रुपयाची मदत त्या ठिकाणी घोषित केली आणि राज्य सरकारने प्रत्येकी 5 लाख रुपये मदत देण्याचा निर्णय आपल्याला देण्याच्या संदर्भामध्ये घोषणा केली. परंतु अद्याप पाहावे तर 4 महिने होऊन गेले या घटनेला, राज्य सरकारकडून या दृष्टिकोनातून पैसे मिळालेले नाही. आचारसंहिता काही मदत करायला आड येत नाही, परंतु सरकार, मला माहिती आहे की सरकार दिवाळखोर असल्यामुळे कदाचित सरकारला पैसा देता आला नाही. माझी विनंती राहणार आहे की किमान आपण घोषणा केल्याप्रमाणे या जळगाव जिल्ह्यातील वरणगाव येथील ज्या ठिकाणी एखाद्याने त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय आपल्या या घोषणेच्या अनुसाराने हे करावं. माझी विनंती दुसऱ्या अध्यक्ष महोदय आपल्याला आहे की आम्ही भाषण करायला घेतलो, मंत्री महोदय एक आहे, आमदार सत्ताधारी पक्षातले कमी असतील, विरोधी कमी असतील, मी समजू शकतो की आज शेवटचा दिवस आहे, परंतु हे भाषण वांझोटं होतं का म्हणे? वांझोटं या अर्थाने की सभागृहाच्या एका गॅलरीमध्ये एखादा अधिकारी तरी असावा अशी आमची अपेक्षा आहे. गॅलरीमध्ये एकही व्यक्ती नसणं, एकही अधिकारी नसणं म्हणजे मग आमच्या या भाषणांची नोंद कोण घेणार आहे? का आम्ही नुसतं भाषण मनापुरतं आमचं काय म्हणतात आलं की समाधान करण्यासाठी भाषणं करायचे? या ठिकाणी आपल्याला विनंती राहणार आहे की कोणीतरी एखादा जबाबदार व्यक्ती, अधिकारी त्या ठिकाणी आपण उपस्थित करावा. अध्यक्ष महोदय, राज्यातील प्राथमिक आरोग्य केंद्रांमध्ये शासकीय वैद्यकीय अधिकारी गट अ या पदावर वारंवार भरती प्रक्रिया राबवून देखील डॉक्टर उपलब्ध होत नव्हते. म्हणून 2019 मध्ये आपण त्या ठिकाणी निर्णय घेतला की BMS डॉक्टरांची नियुक्ती त्या ठिकाणी करावी. BMS डॉक्टरांना नियुक्ती घ्यावी म्हणून त्या कालखंडामध्ये मी सुद्धा सरकारला विनंती केलेली होती. परंतु प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये कार्यरत कंत्राटी BMS वैद्यकीय अधिकाऱ्यांना कोरोनासारख्या काळात रुग्णसंख्या देऊनही सरकारने मदत केली नाही. शासनाचे सर्व उपक्रम या डॉक्टरांच्या माध्यमातून राबवण्यात आले. त्याचा मागील 5-6 वर्षापासून सेवेच्या अनुभवाने त्यांच्या विना अट विना वैद्यकीय अधिकारी म्हणून त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय समावेश करावा. सदरील BMS कंत्राटी वैद्यकीय अधिकारी यांचा NIMA CMO forum contractual medical officer चे राज्याध्यक्ष डॉक्टर अभिषेक ठाकूर, राज्य सचिव डॉक्टर साळुंके दत्तात्रय यांच्यासह शिष्टमंडळाने मागील काळात माझ्यासह तत्कालीन आरोग्यमंत्री, मुख्यमंत्री यांना भेटून एक निवेदन मी दिलं होतं आणि यांना नियमित सेवेत सामावून घ्यावं अशी विनंती सरकारकडे केली होती. त्याचे सरकारने तातडीने दखल घेऊन प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये कार्यरत BMS कंत्राटी वैद्यकीय अधिकाऱ्यांचे समावेशन करावे आणि 2019 पासून यांना मानधन जे आहे ते फक्त 40,000 रुपये आतापर्यंत आपण देत आहोत. त्या मानधनामध्ये किमान 60 ते 70 हजार रुपये मध्ये वाढ करावी. अध्यक्ष महोदय, आरोग्य खात्यामध्ये आपल्या याच्यामध्ये वारंवार आपल्याकडनं येतं की डॉक्टर आपल्याकडे उपलब्ध नाही आहे. MBBS doctor उपलब्ध नसल्यामुळे बरेचसे आरोग्य केंद्र ओस पडलेले आहे आणि आपला आग्रह असतो की किमान 1-2 तरी MBBS doctor त्या ठिकाणी असले पाहिजे. MBBS डॉक्टरांच्या भरतीसाठी आपण प्रयत्न करतो, परंतु ते मिळत नाही. त्यामुळे त्यांच्या जागी BMS doctor त्या ठिकाणी कंत्राटी पद्धतीने आपण काही ठिकाणी भरले. खरं म्हणजे कोरोना कालखंडामध्ये यांनी उत्तम रीतीने काम केलं. त्या ठिकाणी MBBS doctor नसतानाही यांनी त्या ठिकाणी सरकारला मदत केली. अशा ठिकाणी ज्या ठिकाणी MBBS doctor उपलब्ध नाही किंवा उपलब्ध होण्याची शक्यताच नाही, मग त्या आदिवासी क्षेत्र असेल, दूरगामी क्षेत्र असेल किंवा अन्य क्षेत्र असेल, अशा ठिकाणी या वैद्यकीय क्षेत्रामधल्या BMS डॉक्टरांना नियुक्ती देणे आणि ज्यांना नियुक्ती दिलेली आहे ते कंत्राटी पद्धतीवरचे जेवढे काही BMS doctor आहेत त्यांना कायम करणे. त्यांना जर कायम केलं तर निदान MBBS doctor नसल्याची जी उणीव आहे ते आपल्याला त्या ठिकाणी भरून काढता येईल. आणि म्हणून माझी विनंती राहणार आहे आरोग्यमंत्र्यांना किंवा जे कोणी मंत्री आता असतील त्यांना की या संदर्भामध्ये तातडीने आपण हे केलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, अल्पसंख्याकांसाठी जे पुरवणी मागण्यांमध्ये आपण दिलेलं आहे अध्यक्ष महोदय, तर अल्पसंख्याकांसाठी एक engineering college, diploma engineering college Muktainagar Jalgaon जिल्ह्यामध्ये इथे आपण मंजूर केलं, त्याचे बांधकामं पण झाले. गेल्या 4 वर्षापासून हे इंजिनिअरिंग कॉलेज बांधून पूर्ण झालेलं आहे, परंतु त्या ठिकाणी अद्याप ते इंजिनिअरिंग कॉलेजची सुरुवात झालेली नाही. हे एकमेव महाराष्ट्रामधलं इंजिनिअरिंग कॉलेज आहे जे अल्पसंख्याकांसाठी आहे, ज्याच्यामध्ये जैन, बौद्ध आणि मुस्लिम या समाजातल्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी प्रवेश मिळणार आहे आणि त्या ठिकाणी फ्री एज्युकेशन, मोफतचं एज्युकेशन देण्याची भूमिका सरकारने घेतलेली आहे. अल्पसंख्याकावर त्या ठिकाणी या ठिकाणी त्यांना आधार मिळावा म्हणून या स्वरूपाचं हे अल्पसंख्याक पॉलिटेक्निक कॉलेज हे तातडीनं सुरू करण्याच्या संदर्भामध्ये मी करणार आहे. एक शासकीय ॲग्रिकल्चर कॉलेज मुक्ताईनगरला आपल्याकडे आहे, पण तिथं पिण्याच्या पाण्याची व्यवस्था त्या ठिकाणी नाही आणि पिण्याच्या पाण्याच्या व्यवस्था नसल्यामुळे आणि तिथली योजना जी आहे ती अजूनपर्यंत मंजूर न झाल्यामुळे विद्यार्थी मोठ्या प्रमाणावर इमारती बांधून झालेल्या पण पाणीच नाही आहे. आणि अशा अवस्थेत पाणी जवळ आहे, पण त्या आणण्यासाठी जी योजना 60-70 लाखाची काहीतरी दिलेली आहे ती अजून सरकारकडून मंजूर झालेली नाही. ते तातडीने या ठिकाणी मंजूर करण्यात यावी अशी माझी विनंती त्या ठिकाणी राहणार आहे. शासकीय पशुवैद्यकीय महाविद्यालय जळगाव जिल्ह्यामध्ये स्थापन करावं, त्यासाठी मुक्ताईनगर येथे आम्ही 60 एकर जागा दिली होती. मधल्या कालखंडामध्ये त्यांनी सांगितले की जळगावला झालं पाहिजे. ठीक आहे, जळगाव व्हायचं तर जळगावला करा. जळगावला जागा त्यासाठी उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केला गेला. जळगावला माननीय विखे पाटील साहेब पशुसंवर्धन मंत्री असताना त्यांनी त्या ठिकाणी जळगाव येथे शासकीय पशुवैद्यकीय महाविद्यालय स्थापन करण्याच्या संदर्भातला निर्णय सभागृहामध्ये घोषित केला, पण अद्यापपर्यंत जे पुढची कारवाई त्या ठिकाणी झालेली नाही. आणि आपला जे मंजूर झालेलं होतं ते आधी त्यांनी नगरला हलवलं, पण नगरला जायचं असेल तर आणखी नगरला नाही, आपण जे जळगाव जिल्ह्याचं मंजूर झालेलं आहे ते किमान जळगाव जिल्ह्याला मंजूर करण्याच्या संदर्भामध्ये आपण कारवाई केली पाहिजे. पर्यटन व तीर्थक्षेत्र याचा एक हेड आपल्याकडे पुरवणी मागण्यांमध्ये आपण घेतलेला आहे. अध्यक्ष महोदय, जळगाव जिल्ह्यातील मुक्ताईनगर येथे संत मुक्ताईचं मंदिर आहे आणि या मुक्ताई मंदिराचा एक आराखडा 100 कोटी रुपयाचा आराखडा 7 वर्षापूर्वी 8 वर्षापूर्वी राज्य सरकारकडून तयार करण्यात आला होता, ज्याच्यामध्ये तीर्थक्षेत्राचा विकास झाला पाहिजे, पर्यटनाचा विकास झाला पाहिजे. त्या दृष्टिकोनात त्याला 10-12 कोटी रुपये आतापर्यंत खर्च केले, परंतु गेल्या 5-6 वर्षामध्ये त्याला 1 रुपया सुद्धा निधी मिळालेला नाही आहे. मग अन्य ठिकाणी शेकडो कोटी रुपये आपण देत असताना मुक्ताई नगरच्या संत ज्ञानेश्वराची बहीण आहे मुक्ताई, ही त्या ठिकाणी सर्वत्र त्या ठिकाणी ज्याला आपण म्हणतो संत म्हणून ज्याला मान्यता मिळाली आहे, अशा मुक्ताई नगरच्या ज्या आराखड्याला मान्यता दिलेली आहे त्या मुक्ताई मंदिराचं काम अर्धवट अजून राहिलेलं आहे. जाणीवपूर्वक हेतुपूर्वक याला पैसे मिळत नाही की काय असं संत लोकांना वारकरी लोकांना वाटत आहे आणि त्यामुळे ही भावना होऊ नये. मुक्ताई ही सर्वांचीच आहे आणि सर्वांनीच त्याला त्या ठिकाणी जाऊन दर्शन घेण्याचं आपला आतापर्यंतची प्रथा आहे. माझी विनंती राहणार आहे की या पर्यटन आणि तीर्थक्षेत्र या दोन्ही हेडच्या माध्यमातून या मुक्ताई मंदिराचा जो आराखडा आहे 100 कोटी रुपयाचा, ज्याला प्राथमिक स्वरूपाची मान्यता दिलेली आहे आणि ज्या याच्यामधनं प्राथमिक स्वरूपाचे जे 25 कोटी रुपये मुक्ताई नगर ब वर्ग तीर्थक्षेत्र म्हणून ज्याला दिलेलं आहे त्याच्यापैकी 10-12 कोटी रुपये खर्च झालेले आहे. मुक्ताईचं मंदिर अपूर्ण अवस्थेमध्ये आहे, ते पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून राज्य सरकारने या ठिकाणी मुक्ताई मंदिराला निधी दिला पाहिजे. आता अध्यक्ष महोदय, कापसाच्या संदर्भामधला विषय मी आपल्याला सांगितला. शेवटचे 2-3 विषय मी आपल्याला सांगतो की शिवस्मारक सागरामध्ये बांधण्याच्या संदर्भामधला निर्णय 10 वर्षापूर्वी सरकारने घेतला. 10 वर्षामध्ये इकडे तुम्ही काय केलं? शिवस्मारकासाठी मोठी घोषणा केली, माननीय पंतप्रधान NarendraModi साहेबांना त्या ठिकाणी आणलं, त्याचं भूमिपूजन करण्यात आलं. पण ज्या छत्रपती शिवरायाचं नाव घेऊन आम्ही राज्य करतो त्या छत्रपती शिवरायाचं शिवस्मारक अद्यापर्यंत पुढे वीट सुद्धा बांधली गेली नाही, विटेवर वीट सुद्धा ठेवली गेली नाही. या शिवस्मारकाचं काय झालं?
दुसरा प्रश्न माझा असा आहे महाराज अध्यक्ष महोदय की स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे यांचं स्मारक औरंगाबाद छत्रपती संभाजीनगरला बांधावा असा निर्णय झाला. इथं घोषणा पण झाली, मी स्वतः त्या ठिकाणी जाऊनही आलो. त्यासाठी जागाही उपलब्ध करून देण्यासाठी जे छत्रपती संभाजीनगरमध्ये पशु संवर्धन विभागाची जागा आहे जालना रोडवर, त्या जालना रोडची जागाही प्रत्यक्ष आम्ही त्या ठिकाणी पाहून आलो आणि त्या ठिकाणी स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांचं स्मारक बांधावं असा निर्णय आम्ही स्वतः त्या ठिकाणी जाऊन घेतला. माननीय मुख्यमंत्र्यांनी त्याला तत्वतः मान्यता दिली. याला होऊन आज 8 वर्ष झाले. मग मुंडे साहेबांना तुम्ही मानणार असाल, मुंडे साहेबांमुळे माझं म्हणणं आहे की मुंडे साहेबांमुळे सरकार आलं. मुंडे साहेबांनी मेहनत केली, संघर्ष यात्रा काढली, त्या कालखंडात भाजप वाढवला, त्या कालखंडामध्ये विस्तारला. 2014ला त्या कालखंडाला पहिल्यांदा सरकार भाजप या ठिकाणी आलं. ज्या स्वर्गीय गोपीनाथ मुंडेचं योगदान महाराष्ट्राच्या राजकारणामुळे, ज्यांच्या पुण्याईमुळे भाजप वाढला, ज्यांच्या पुण्याईमुळे तुम्ही मुख्यमंत्री म्हणून झाला, तुम्ही आज मंत्रिमंडळामध्ये आहात, त्या स्वर्गीय गोपीनाथ मुंडेला तुम्ही विसरून गेलात. आणि इथं निर्णय घेतल्यानंतर जागा उपलब्ध करून दे, सर्व किती लागणार आहे पैसे? का 500 कोटी लागणार आहे, 100 कोटी लागणार आहे, 25-50 कोटी रुपयाचा प्रश्न आहे. मुंडे साहेबांचे अनंत उपकार याच्यावर आहे. माझ्या सरकारनं त्यांनी घडवलं, अनेकांना घडवलं, ते आज मंत्रिमंडळामध्ये आहे. पण मंत्रिमंडळामध्ये आल्यानंतर त्यांना ते विसरले. माझी विनंती आहे की जे ठरलेलं आहे जालना येथे त्यांचं एक मोठं स्मारक करावं असा निर्णय जो तत्वतः मान्य केलेला आहे, त्याच्यासाठी जागा उपलब्ध आहे, त्या ठिकाणी स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे यांचं स्मारक व्हावं आणि ते उचित होईल असं मला त्या ठिकाणी वाटतं. अध्यक्ष महोदय, आपल्या शिक्षकांची रिक्त पदे भरण्याच्या संदर्भामध्ये आणि शिक्षक कर्मचारी साधारणतः काय आहे की आता आपण पोर्टलवर सगळे टाकलेलं आहे. पोर्टलवर टाकत असताना मोठ्या प्रमाणावर शिक्षकांचे पदं रिक्त आहेत. अनेक ठिकाणी अशा स्थिती आहे की कर्मचारी जे आहे शिक्षकेतर कर्मचारी भरण्याची परवानगी नाही आहे. झाडू मारायला सुद्धा आता शाळांमध्ये माणसं नाही आहेत. एक तर वेतनेतर अनुदान शाळांचं कमी झालं किंवा मिळतच नाही अशी स्थिती झालेली आहे. ह्या शिक्षकांना जे पूर्वी 12% वेतनेतर मिळायचं ते पूर्वी नंतर 6% राहिलं, 6%वरून 5%वर आलं. हे वेतनेतर अनुदान परत चालू करावं 12%पर्यंत आणि शाळांना त्या ठिकाणी मदत करावी अशी माझी विनंती करणार आहे. मी आणखी एक विनंती सरकारला करणार आहे की माननीय या ठिकाणी गेल्या 4 वर्षापूर्वी, आपल्या 2 वर्षापूर्वी काही 25-15मधनं आणि काही नगरविकासच्या माध्यमातून मुक्ताई नगर जिल्हा जळगाव येथील नगर परिषदेच्या आणि काही तालुक्यामध्ये काही कामांना मंजुरी दिली होती. ते मंजूरही झाले, त्याचा GRA निघाला. त्याला नंतरच्या कालखंडामध्ये राजकारण बदललं, बदलल्यानंतर मागचे मुख्यमंत्री आले, त्या कालखंडामध्ये त्यांनी उद्धवजी ठाकरेंनी त्या कालखंडात माझ्याच कामांना स्थगिती देऊन टाकली.
ती स्थगिती दिली. मी त्यांना विनंती केली, त्यावेळेला का सरकार बदललं. सरकार बदलल्यानंतर नवीन मुख्यमंत्री शिंदे साहेब आले. शिंदे साहेबांना विनंती केली की तुम्ही तरी हे स्थगिती उठवा, हे सार्वजनिक काम आहे, सार्वजनिक हिताचे काम आहे, माझे स्वतःचे काम नाही आहे. परंतु त्यांनी पण ते स्थगिती उठवण्यास विलंब लावला आणि ते अजून जशीच तशी स्थगित. आता तिसरे मुख्यमंत्री आलेले आहेत. किमान माननीय मुख्यमंत्र्यांनी मी विनंती करणार जे मंजूर झालेले काम आहे, ज्याला पैसा त्या ठिकाणी दिलेला आहे, GR त्या ठिकाणी काढलेला आहे, राजकीय कारणासाठी म्हणा का अन्य कारणासाठी ज्याला स्थगिती दिलेली आहे, सार्वजनिक कामं हिताच्या कामांना स्थगिती देताना एवढा विचार केला पाहिजे की जनतेचे काम आहे की स्वतःचे कामं नसतात. त्यामुळे अशा कामांना जी स्थगिती दिलेली आहे ती स्थगिती उठवण्याच्या संदर्भामध्ये सरकारने एक विनंती करावी अशी माझी एक शेवटचा विषय मी वारंवार सांगितला सभागृहामध्ये की या राज्यामधल्या शेतकऱ्यांना या ठिकाणी ॲग्रिकल्चर कनेक्शन देणं बंद करून टाकलं. सरकारने मागच्या आठवड्यात निर्णय घेतला, महिन्यापूर्वी निर्णय घेतला की आता यापुढे राज्यामधल्या शेतकऱ्यांना ॲग्रिकल्चर कनेक्शन देण्यात येणार नाही. आणि त्या ठाकी निर्णय काढला की 7.5 हॉर्स पॉवरपर्यंत तुम्हाला सोलर पंपाचं कनेक्शन दिलं जाईल. चांगला निर्णय, मी त्या निर्णयाच्याबद्दल बोलणार नाही, पण तो कनेक्शनच द्यायचं नाही असं म्हटल्यानंतर अध्यक्ष महोदय 7.5 हॉर्स पॉवरचं कनेक्शन जे आहे ते एखादी ट्यूबवेल केली आणि तिथं 400 फूट पाणी गेलं, 700 फूट पाणी गेलं तर ते 7.5 हॉर्स पॉवरचं पाणी उचलत नाहीत, त्याला त्या ठिकाणी 15 हॉर्स पॉवरची मोटार लागते, कदाचित आणखी वाढवू शकेल. किंवा एखाद्या धरणाहून मला पाणी आणायचं आहे पाईपलाईनने आणि आता 2 किलोमीटर आहे, 4 किलोमीटर आहे, तलावावरून किंवा धरणावरून पाणी आणत असताना त्या ठिकाणी सोलर बसवण्याची व्यवस्था नाही आणि मुळामध्ये 7.5 हॉर्स पॉवरचं त्या कनेक्शन घेऊन सुद्धा ते पाणी शेतापर्यंत येणार नाही. मग अशा विशिष्ट अवस्थेमध्ये सरकारने शेतकऱ्यांना ॲग्रिकल्चर कनेक्शन देण्याची भूमिका घेतली पाहिजे ना, नाहीतर मग आता तर मोठ्या शेतकऱ्यांमध्ये उद्रेक होईल की कनेक्शनच बंद झालं, मग ट्यूबवेल करायची कशाला, मग शेतीमधून पाटबंधारे खात्याकडनं परवानग्या घ्यायच्या आणि पाणी आणण्याचं कशाला. सरकारने जी भूमिका घेतली आहे त्या भूमिकेत मी पहिल्यांदा स्वागत केलं होतं ते यासाठी की ठीक आहे, 5 वर्षाचं बिल तुम्हाला माफ करून टाकू. नंतरच्या कालखंडामध्ये सरकारने असं म्हटलं होतं की तुम्हाला आम्ही 24 तास वीज देऊ, 24 तास वीज देण्याची भूमिका अजूनपर्यंत पार पाडली गेली नाही. परंतु आत्ताच्या कालखंडामध्ये हे ॲग्रिकल्चर कनेक्शन न देण्याची जी भूमिका सरकारने घेतलेली आहे ती या संदर्भामध्ये पूर्ण होण्याच्या संदर्भामध्ये होऊ नये अशी माझी विनंती आहे. अध्यक्ष महोदय, मी या निमित्तानं सरकारला विनंती करणार आहे की एकच शेवटचा फक्त विचारतो की सरकारकडे पैसा नाही ही गोष्ट खरी आहे, पैसा तुमच्याकडे नसताना ह्या साऱ्या गोष्टी करायच्या तुम्ही मान्य केलेल्या, अनेक घोषणा तुम्ही या ठिकाणी केल्या. लाडक्या बहिणीला 2100 रुपये देऊ ते तातडीनं देण्याच्या संदर्भात निर्णय केला. पण सर्वात महत्त्वाचं आहे की शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची ज्या तुम्ही घोषणा केली त्या शेतकऱ्यांना कर्जमाफ आपण केव्हा करणार आहोत? मागचंच तुम्ही ज्यावेळेस म्हटलं होतं की मागचेच पैसे देणं बाकी आहे तुमचे, की शेतकऱ्यांना त्या ठिकाणी ज्यांनी कर्ज भरलं त्यांना 50,000 रुपये आम्ही देऊ अनुदान, वेळेवर कर्ज भरलं ते अजूनपर्यंत मिळालेलं नाही. माझी विनंती राहणार आहे, शेतकरी अडचणीमध्ये आहे. आपण स्वतः निवडणुकीमध्ये घोषणा केलेली आहे, जसं लाडके बहीणने आपल्याला मदत केली असेल तसं शेतकऱ्यांनी या संदर्भात मदत केली की आमचं आता संपूर्ण कर्ज माफ होणार आहे. संपूर्ण कर्जमाफीची घोषणा जी सरकारने केलेली आहे किंवा केली त्या संदर्भामध्ये सरकारने पहिल्यांदा शेतकऱ्यांचं संपूर्ण कर्ज माफ करावं, वीज बिल संपूर्ण त्या ठिकाणी माफ करावं, शेतकऱ्यांच्या कापसाला त्या ठिकाणी किमान 12,000 रुपये प्रति क्विंटलचा भाव द्यावा आणि शेतकऱ्यांना मदत करावी. शेतकऱ्यांच्या आत्महत्या मोठ्या प्रमाणावर वाढत आहेत, त्या थांबवण्याच्या दृष्टिकोनात काही उपाययोजना करावी आणि या सर्व शेतकऱ्यांना न्याय द्यावा एवढी विनंती करतो.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.